Hi friends, welcome back to my channel. लग्न समारंभ असो, पार्टी असो किंवा मग सण असो, तेव्हा आपण साड्या नेसतो. या साड्या आपल्याला ग्लॅमरस आणि स्टायलिश लुक देतात. अशा या स्टायलिश आणि ग्लॅमरस लुकसाठी ब्लाऊज जी आहे तर ती महत्त्वाची भूमिका पार पाडतात. सध्या महिलांना पारंपरिक आणि मॉडर्न अशा दोन्ही स्टाईलच्या साड्या नेसायला आवडतात. जुनाट फॅशनचे ब्लाऊज घालून जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर मी आज तुमच्यासोबत टॉप टेन ब्लाऊजचे कलेक्शन शेअर करते आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल. हे ब्लाऊज तुम्हाला स्टायलिश आणि ग्लॅमरस असा लुक देतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या कलेक्शनमधील फर्स्ट ब्लाऊज जो आहे तर तो आहे बोटनेक ब्लाऊज. खूपच स्टायलिश आणि सुंदर असा लुक तुम्हाला बोटनेक ब्लाऊजमुळे मिळतो. या ब्लाऊजच्या तुम्ही फुल स्लीवसुद्धा शिवून घेऊ शकतात किंवा मग शॉर्ट स्लीवसुद्धा शिवून घेऊ शकतात. कोणत्याही वयाच्या महिलांना सूट होईल असा हा ब्लाऊज आहे. आपल्या कलेक्शनमधील नेक्स्ट जो ब्लाऊज आहे तर तो आहे व्ही नेक ब्लाऊज. इमेजमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही वेगवेगळ्या स्टाईलच्या स्लीव्स शिवून घेऊन तुम्ही ग्लॅमरस असा लुक क्रिएट करू शकतात फ्रेंड्स. नेक्स्ट जो ब्लाऊज आहे तर तो आहे हल्टर नेक ब्लाऊज. खरंच खूपच सुंदर आणि स्टायलिश ग्लॅमरस असा लुक या ब्लाऊजमुळे तुम्हाला मिळतो. तुम्ही इमेजमध्ये बघू शकता आहे फ्रेंड्स. पुढचा जो ब्लाऊज आहे तर तो आहे स्वीट हार्ट ब्लाऊज. नावाप्रमाणे हा ब्लाऊज खरंच खूप सुंदर आहे. तुम्ही इमेजमध्ये पाहू शकता आहे फ्रेंड्स. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याच्या स्लीव्ह शिवून घेऊ शकता. नेक्स्ट ब्लाऊज जो आहे तर तो आहे पेपलम ब्लाऊज. यांची जी हाईट असते ती नेहमीच्या ब्लाऊजपेक्षा जरा जास्त असते. यांची सध्या खूप फॅशन आहे. खूपच स्टायलिश आणि ग्लॅमरस असा लुक तुम्हाला या ब्लाऊजमुळे मिळतो. ऑफ शोल्डर ब्लाऊज हे जे ब्लाऊज आहे तर ते शोल्डर साईडला थोडे ओपन असतात. मी इमेजमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ऑफ शोल्डर ब्लाऊज दाखवले आहेत, त्याप्रमाणे तुम्ही स्टाईल करू शकतात, शिवून घेऊ शकतात फ्रेंड्स. नेक्स्ट ब्लाऊज जे आहे तर ते आहे प्रिंटेड ब्लाऊज. हे ब्लाऊज पातळ साड्यांवर खूपच छान दिसतात. प्रिंटेड ब्लाऊजच्या तुम्ही फुल स्लीव शिवून घेऊ शकतात किंवा मग शॉर्ट स्लीव शिवून घेऊ शकतात. आणि जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कॉलरचा गळासुद्धा याचा शिवून घेऊ शकतात. खूपच स्टायलिश असा लुक तुम्हाला मिळतो. नेक्स्ट जो ब्लाऊजचा पॅटर्न आहे तर तो आहे शिअर ब्लाऊज. हा ब्लाऊज खरंच खूप सुंदर आहे. नेटच्या कपड्यावर एम्ब्रॉयडरी डिझाईन ही खरंच खूप सुंदर दिसते.
हे ब्लाऊज तुम्हाला ग्लॅमरस आणि स्टायलिश असा लुक देतात. हे ब्लाऊज तुम्ही लग्न समारंभामध्ये, पार्टीमध्ये परफेक्टली वेअर करू शकतात. नेक्स्ट ब्लाऊज जो आहे तर तो आहे प्रिन्सेस कट ब्लाऊज. हा ब्लाऊज जो आहे तर तो कोणत्याही वयातील महिलांना, स्त्रियांना शोभेल असा हा ब्लाऊज आहे. खरंच खूपच सुंदर स्टायलिश असा हा ब्लाऊज आहे. तुम्ही इमेजमध्ये बघू शकता आहे फ्रेंड्स. पुढचा जो ब्लाऊजचा प्रकार आहे तर तो आहे केप ब्लाऊज. हा ब्लाऊज तुम्हाला मॉडर्न आणि स्टायलिश असा लुक देतो. खूपच सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह असा ब्लाऊज आहे हा. केप ब्लाऊजमध्ये ब्लाऊजच्या वरची जी झालर असते तर ती नेटची जर असेल तर ब्लाऊज आणखीन सुंदर दिसतो. आज मी तुमच्यासोबत टॉप टेन ब्लाऊजचे पॅटर्न शेअर केले आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल फ्रेंड. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि या ब्लाऊजमधून तुम्हाला नक्की कोणता ब्लाऊज आवडला ते सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन कलेक्शन घेऊन. तोपर्यंत बाय.